श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मी पोस्ट टाकलेली की तुम्हाला काही प्रॉब्लेम असले तर लाईव्ह व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या संदर्भात विचारा. ठीक आहे. शोभा शोभा कुकिंग म्हणून चॅनेल आहे, त्या ताईंनी कमेंट केलेली आणि त्यांनी सांगितलेलं की त्यांचं एका वर्षाच्या आत वॉच टाईम कंप्लीट होणार नाही ताई, असं वाटतंय. ताई, काय झालंय सांगू का? तुमच्या म्हणजे बऱ्याच व्हिडिओंना व्ह्यूज चांगले आलेले आहेत आणि कदाचित व्हिडिओ तुमचे थोडासा गॅप पडलेला आहे. आणि ताई, तुम्हाला तर माहित आहे, 3 मिनिटाच्या आतले जे व्हिडिओ आहेत तुमचे असे बरेच आहेत बघा, 3 मिनिटाच्या आतले, त्या व्हिडिओंचा वॉच टाईम काउंट होत नाही. त्यामुळे प्लीज ताई तुम्ही कमीत कमी 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवा. धनश्री राठोड, हाय ताई, हाय. अजून एक म्हणजे दोघी तिघींच्या विदर्भ भन्नाट रेसिपी, त्या ताईंची पण कमेंट होती की एका वर्षाच्या आत वॉच टाईम कंप्लीट होणार नाही. ताईनं टेन्शन घेऊ नका. असे 5 ते 7 मिनिटाचे असे काहीतरी चांगले व्हिडिओ बनवा. धनश्री राठोड ताई, माझ्या कमेंटचा रिप्लाय द्या ना. हाय ताई, माझा पण चॅनेल चेक करा ना. काल काल जो व्हिडिओ टाकलेला ना, अनुप्रिया ताई, काल जो व्हिडिओ टाकलेला त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. त्या व्हिडिओच्या खाली जेवढ्या चॅनेलच्या कमेंट येतील त्यांचे चॅनेल मी पुढच्या म्हणजे 1-2 दिवसांनी चेक करते. मी तुमच्या फर्स्ट व्हिडिओच्या खाली कमेंट केली आहे, बघा ना. ताई, काय झालंय, व्हिडिओंना एवढ्या कमेंट आहेत आणि वेळेच्या अभावी रिप्लाय नाही दिला, पण वाचली असेल, एवढं काही लक्षात नसेल तरी ठीक आहे ताई, मी चेक करते आणि तुम्हाला सांगते. यानंतर #स्नेहल या ताईंचा प्रश्न होता की चॅनेलमध्ये व्हिडिओ उभा टाकला तर चालतो का? ताई, काय होतं, चॅनेलमध्ये लॉंग व्हिडिओ शूट करताना आडवाच मोबाईल पकडा, त्यामुळं फायदा काय होतो, व्यवस्थित स्क्रीनवर आपला व्हिडिओ येतो आणि असा म्हणजे छान व्हिडिओ वाटतो. म्हणून म्हटलं तुम्हाला की उभा व्हिडिओ बनवू नका. नंतर ज्योती देशमुख, हाय ताई, माझा चॅनेल एकदा चेक करून सांगा, काही प्रॉब्लेम आहे का? ठीक आहे, तुम्ही बरेच जण ॲड झालेला आहात, त्यासाठी मी तुमचे आभारी आहे. माझा चॅनेल हा मोनोटाईज होतोय तर करू का नको? फुल हा ताई, फुल होत फुल करा, म्हणजे 4000 वॉच टाईम कंप्लीट होत द्या आणि लास्टचं जे डॉलरचं पेज आहे ना, त्याच्यावर आपल्याला दाखवतं की चार तिथले लास्टच्या डॉलरच्या पेजवरचं जोपर्यंत 4000 वॉच टाईम पूर्ण होत नाही ना, तोपर्यंत चॅनेल मॉनिटाईज करू नका. कारण कसं आहे, ज्यावेळेला तुमचं लास्टच्या पेजवरचं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम तिथे कंप्लीट होईल, त्यावेळेला ना तुमचा चॅनेल लगेच मॉनिटाईज होतो. म्हणजे एक 24 दिवसाच्या, 24 तासाच्या आत किंवा 48 तासाच्या आत. पण तुम्ही हाफ मॉनिटाईज करून घेऊ नका असं मला वाटतंय. MK art creation ताई, हा बऱ्याच ताईंचे अजूनही चॅनल चेक करायचे राहिलेत ना, त्यांनी काल जो व्हिडिओ टाकलाय त्याच्या खाली आता इथं ज्योती ताई, ज्योती लाईफस्टाईल अशा या ताईंनी सांगितलेलं की चॅनल जरा चेक करायला. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही एकतर व्हिडिओ बनवताना उभा बनवलेला आहे आणि ताई व्हिडिओला तुम्ही थंबनेल दिलं असतं तर बरं झालं असतं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. एक मिनिट. आता बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. ताईंनो, असं काही समजू नका, मी तुमच्या कमेंट सगळ्यांच्या वाचण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला काही यूट्यूबच्या संदर्भात जे काही क्वेश्चन आहेत ना, त्याचे आन्सर द्यायचे प्रयत्न करते. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला कसं जॉईन करायचं? काय झालं, मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपबद्दलचा एक व्हिडिओ टाकला, काय प्रॉब्लेम व्हायला लागला, बरेच जण ॲड असले की व्हिडिओ नीट बघितले जात नव्हते, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप तो बंद केलेला आहे आणि दुसरा 10 जणींचा आहे. थोडासा वेळ द्या, म्हणजे त्यांना जरा थोडंसं पुढं आलं ना की त्यांना मी परत 10 जणींचा ग्रुप बनवायला सांगणार आहे. आमचं असंच प्लॅनिंग आहे, त्यावेळेला तुमच्या सगळ्यांना घेणार आहे. माय मराठी, भाग्यश्री रणजित, बऱ्याच जणांचे चॅनल चेक करायचे राहिलेले आहेत. कालच्या व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट द्या, मी तिथे तुमचे चॅनल परत चेक करून एकदा व्हिडिओ बनवते त्याच्यावर. ताई, मी कालच व्हिडिओला कमेंट केली आहे, चेक करा ना. हो ताई, थोड्या जास्त कमेंट येऊ द्या, कारण दोघा तिघांच्या चॅनलचं तेवढ्यासाठी एक व्हिडिओ बनवायचा म्हणून म्हटलं. ताई, माझं पण व्ह्यूज डाऊन झालेत. आत्ता काय झालंय, आत्ता सगळ्यांच्या व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, मोठमोठे युट्यूबर आहेत त्यांच्यासुद्धा, कारण आता क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत, 10वी 12वीची एक्झाम आहे, त्यामुळं ना थोडंसं हा प्रॉब्लेम येतो. आणि आता तुम्हाला सांगते, नंतर आपल्या मुलांच्या सुद्धा एक्झाम चालू होणार आहेत, त्यावेळेला सुद्धा थोड्या व्ह्यूज कमी येतात. त्यामुळे प्लीज कोणी डिमोटिवेट होऊ नका, तुमचं काम तसंच पुढं चालू द्या.
मनीषा कदम, हाय ताई, कुक विथ योगिता माझा चॅनेल आहे, माझा कुकिंगचा चॅनेल आहे. हो ताई, चालेल, माझा पण चॅनेल चेक करा. मनीषा ताई, तुमचा चॅनेल मी काल चेक केलेला आहे. भाग्यश्री ताई, वॉच टाईम वाढवण्यासाठी काय करायचं? काही करायचं नाही. आपल्या व्हिडिओ ना जेवढा होता होईल तेवढा व्यवस्थित सांगायचा. कमी मिनिटात ना जास्तीत जास्त व्हिडिओतून काहीतरी लोकांना द्यायचा प्रयत्न करायचा. यामुळं काय होतं, लोक आपली व्हिडिओ बघतात आणि डेली व्हिडिओ टाकायचे. ठीक आहे, तुम्हाला रोज नाही ना जमलं, एक दिवस आड करून तरी टाका. हाय ताई, व्ह्यूजला वॉच टाईम कमी का होतो ताई? तीन आता त्यांनी नवीन काय झालं ह्या यूट्यूबवाल्यांचं ना, रोज काही ना काहीतरी नवीन अपडेट येत असतं. त्यामुळे ना खरंच एवढा वैताग आलाय की नक्की लोकांना काय सांगायचं तेच समजेना झालं. आता त्यांनी काय केलंय, 3 मिनिटाच्या आत जे व्हिडिओ आहेत ना त्यांचा वॉच टाइमच ते काउंट करत नाहीत. आणि ही बरेच गोष्ट नवीन युट्यूबरांना माहिती नाहीये. त्यामुळे प्लीज ताई. राधाकृष्ण, लाईक डन. हो ताई, तुमच्या सगळ्यांच्या आभारी आहे, तुम्ही लाईक हे सगळं करताय. प्रभात मायक्रो ताई, माझ्या कमेंटचा रिप्लाय देणार होता. ठीक आहे, मी एक दिवस वेळ काढून जेवढ्यांच्या कमेंट आहेत ना त्यांना सगळ्यांना रिप्लाय देते. संतोष लांडे दादा, हा नमस्कार, नमस्कार दादा. ठीक आहे, सगळ्यांच्या म्हणजे जेवढं हे बघा. आणि एक मला सांगा, तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ घेतले पाहिजेत का यूट्यूबच्या संदर्भात काही प्रश्न विचारायला? कारण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की तुम्हाला मला विचारायच्या आहेत, पण माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही आणि कमेंटमधून तरी सांगणार की ते असं झालंय ना. सिरियलच्या गप्पा ताई, मला 2-3K views मिळत आहेत, आता सुरुवात केली आहे तर कसा आहे रिस्पॉन्स? हां ताई, चांगला रिस्पॉन्स आहे. हां बरोबर आहे, तुमचा चॅनल मी चेक केलेला. पण ताई तुम्ही एक चेक करा बरं का, ते गुगलवरून जर तुम्ही फोटो डाउनलोड करत असाल ना तर रियूज कंटेंट आला नाही पाहिजे. कारण माझ्या ग्रुपला मीराताई म्हणून आहेत, त्यांचा वारी भजनाचा चॅनल आहे, एवढं छान चॅनल आहे. त्यांनी ना गुगलवरून फोटो घेतलेले आणि रियूज कंटेंट दिला चॅनल मॉनिटाईजच्या वेळी. त्यामुळे प्लीज थोडी काळजी घ्या, कारण त्यांचं ना नक्की काही समजत नाही कधी ते म्हणजे आपल्याला काय देतील ते. लर्न विथ स्वप्ना, तुम्ही खूप छान माहिती सांगता, आभारी आहे ताई. स्वाती बाबर ताई, माझा चॅनल चेक करा ना. ठीक आहे, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट द्या, मी चेक करते. राधे कृष्ण, माझा भजनाचा चॅनल आहे ताई, चांगली गोष्ट आहे. आणि भजनाचे चॅनल आता खूप चांगले चालायला लागलेले आहेत. मनीषा कदम, काहीच व्हिडिओमध्ये माझा चेक केला का?
हो ताई, मनीषा कदम, कारण मी चेक केलेला. मग मी जरी तुमचा कालच्या व्हिडिओमध्ये नाव नसलं घेतलं ना तरी ठीक आहे. आजच्या व्हिडिओ म्हणजे 2 दिवसात करणार आहे त्यात करेन, कारण मी तुमचा चॅनल चेक केलेला मला आठवतंय. मी काल कमेंट केलेली स्वाती बाबर. हा ताई, मी वाचलेली आहे, मी तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. अमृता लाईफस्टाईल, विदर्भ भन्नाट रेसिपी. ताई, मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही कमेंट केलेली मला की तुमच्या व्ह्यूज म्हणजे एका वर्षाच्या चॅनल मॉनिटाईज होईल का म्हणून. अमृता लाईफस्टाईल ताई, चॅनल काढून 3 मंथ होत आले तरी सबस्क्रायबर 230 आहेत आणि वॉच टाईम 50 तास झाला आहे. कसं काय ताई, तुम्ही डेली व्हिडिओ टाकता का हो? कारण एक दिवस आड करून तरी आणि कमीत कमी 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ पाहिजे ना, असं म्हणजे पॉसिबल नाही आहे. बघू आता काय झालंय ते. शॉर्ट टाईमचा टाईम असतो का? स्वाती बाबर, नाही, शॉर्ट व्हिडिओचा आपल्याला वॉच टाईम मिळत नाही. आणि बरं झालं, एक मला सांगायचं होतं, कन्फ्युजन बऱ्याच ताईंचं आहे शॉर्ट्स व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ. तर एका ताईंनी मला कमेंटला पोस्टच्या विचारलेलं की म्हणजे लॉंग व्हिडिओ टाकायचे का शॉर्ट्स व्हिडिओ. हे बघा, ज्यावेळेला आपला चॅनेल मॉनिटाईज करतो आपण त्यावेळेला आपल्याला काय सांगितलं, एक तर शॉर्ट्समधून तुम्ही मॉनिटाईज करून घ्या किंवा लॉंग व्हिडिओमधून करून घ्या. तुम्ही दोन्ही करू नका. दोन्ही करत बसला ना, जेवढा आपण लॉंगला म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओला जेवढा वेळ देतो ना तेवढाच वेळ थोडासा ॲड करून तुम्ही लॉंग व्हिडिओवर द्या. आणि दोन्हीतला एकच डिसाईड करा ना, शॉर्ट तरी चांगले बनवून टाका किंवा लॉंग तरी. चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. एकदा चॅनल मॉनिटाईज झाला, तुम्हाला डॉलर यायला लागले की तुम्ही काय करायचं, मग दोन्ही सुद्धा टाकू शकता, कारण आपल्याला दोन्हीकडून इन्कम येणार आहे. पण सध्या तरी ना दोन्हीतलं एकच आपल्याला महत्त्वाचं आहे. सिरियलच्या गप्पा, thank you ताई, आभारी आहे ताई. गावाकडच्या कथा, माझं चॅनल चेक करून बघा मॉनिटाईज होईल की नाही. ठीक आहे, कारण मी गावाकडच्या कथा पण चेक केलेलं. अमृता लाईफस्टाईल ताई, चॅनल काढून हां हे सांगितलं. प्रभात ताई, माझं वॉच टाईम कंप्लीट होईल असं वाटत नाही, प्लीज चेक करा ना. का, काय झालं ताई, चॅनेलला व्ह्यूज नाहीत का? तुम्ही मायक्रीनच्या वस्तू टाकताय तर आता ताई तुम्हाला चांगला रिस्पॉन्स येईल, कारण आत्ता म्हणजे मार्च एप्रिल मेमध्ये बऱ्याच ताई रिलॅक्स असतात, त्यावेळेला ह्या अशा वस्तू शिकल्या जातात, त्यामुळे येईल रिस्पॉन्स, नका टेन्शन घेऊ. योगिता मोरे ताई, तुमचा व्हिडिओ खूप छान असतात, इन्फॉर्मेशन खूप छान असते. ताई आभारी आहे. तो म्हणजे मला हेच पाहिजे होतं की आपली मराठी माणसांना उपयोगी माहिती पडली पाहिजे, कारण माझ्या वेळेला मला ना बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या आणि तुमच्यामुळं आज मी का नाही भरपूर गोष्टी शिकत असते. वीरा लर्न विथ वेदू, प्रगती, सगळ्यांना हाय हाय.
सिरियलच्या गप्पा. ताई, मी स्टार प्रवाहावरून डाउनलोड करते, जर मी त्यांना क्रेडिट दिलं तर होईल का नीट? तुम्ही स्टार प्रवाह ते ताई एवढं काही माहिती नाही आहे, पण एक सांगते, कारण तुम्ही आता तो आणि आपला असा प्रॉब्लेम आहे ना मराठी लोकांचा की जे आपल्यापेक्षा मोठे युट्यूबर आहेत ना, आपल्याला काही प्रॉब्लेम आला, आपण त्यांना विचारलं ना तर ते सांगायला सुद्धा मागत नाहीत. हेच तर आपलं काय म्हणतात दुर्दैव आहे मराठी लोकांचं. त्यामुळं प्लीज असं वाईट वाटतं की आणि मराठी चॅनेल जे पुढे गेलेत ना त्यांच्याकडून फक्त एकच अपेक्षा होती की थोडंसं आपल्याला गाईड करावं, म्हणजे आपण कुठं चुकत पण नाही ना, कोण आपल्याला गाईड करायला तयार नाही, त्यामुळे तर काही प्रॉब्लेम वाटायला लागलेत ना. एंटरटेनमेंट 500 वरती व्ह्यूज जात नाहीत, जातील हळूहळू, सुरुवातीला नाहीच जात, एखादा चॅनल पटकन पुढे जातो. अजय वाघमारे नमस्कार ताई. नमस्कार. अमृता, 3 मंथ झाले चॅनेलला, 45 तास झालेत ताई. हो ताई, सांगितलं ना मी आत्ता तुम्हाला. Create with Kalpana, create with Kalpana, माझा चॅनल मॉनिटाईज होईल का? तुम्ही कालच्या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी सांगते. ज्यांचे चॅनल चेक केलेले नाहीत ना त्यांनी कालच्या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी बघते. 3 मंथमध्ये 230 सबस्क्रायबरच कसे काय? ताई काय झालं असेल, व्हिडिओचा कंटेंट तुमचा व्यवस्थित द्या. लोकांना कसं आहे ताई, आपण फोर्स करू शकत नाही मला सबस्क्राईब करा म्हणून. ज्यावेळेला आपले व्हिडिओ लोकांना आवडतात त्याच वेळेला ते आपल्याला सबस्क्राईब करतात, तोपर्यंत आपल्याला कोण सबस्क्राईब करत नाही. पण असं त्यांना काय, आपल्याला व्ह्यूज महत्त्वाचे आहेत. वेदू जाई, आपले चॅनल जर लॉंगने मोनो झालं तरी नंतर आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओचा पण इन्कम येतो का? लॉंग व्हिडिओनं तुमचा मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्ही जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकाल आणि लॉंग व्हिडिओ टाकाल, दोघांच्याकडून पण आपल्याला इन्कम असतो. पण आत्ता तुम्ही लॉंग, तुम्हाला सांगते एक, आत्ता तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकताय, त्याच्याबरोबर शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय आणि तुमचा जर लॉंग व्हिडिओतून चॅनेल मॉनिटाईज झाला, यानंतर तुमचे जे शॉर्ट्स आहेत ते जर लोकांनी बघितले, ते पण 1000 2000च्या पुढे बघायला लागतात, त्यावेळेला आपल्याला 1 रुपयातला 1 पैसा असं मिळतं. ठीक आहे, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओचा इन्कम किती आहे ना ते एकदा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन दूर होईल. कारण शॉर्ट्स व्हिडिओला आपल्याला म्हणजे जवळजवळ 1-1 लाख व्ह्यूज यायला लागतात, तेव्हा आपला इन्कम चांगला वाढतो. श्री स्वामी समर्थ, माझ्या चॅनलविषयी माहिती सांगा. ठीक आहे. सिरियलच्या गप्पा, मी तुमच्याकडे चॅनल सुरू केलं आहे, मी तुमच्यामुळे चॅनल चालू केलं आहे. हो ताई, खरंच आभारी आहे. फक्त ताई ना तुम्ही गुगलवर ते फोटो वापरताय ना ते प्लीज चेक करून वापरा, नाहीतर उद्या काय होईल, तुम्ही एवढी मेहनत करताय आणि परत काही प्रॉब्लेम आला तर असं नको ना, म्हणून म्हटलं. कारण आत्ता ना आमच्या ग्रुपमधल्या मीरा ताई आहेत ना, आम्ही स्वतः त्यांना ऑब्झर्व केलंय, खूप टेन्शनमध्ये, बरोबर आहे ना, एवढी मेहनत करायची आणि काहीच नाही हो, फक्त 2-3च त्यांनी इमेज वापरलेल्या शेअर चॅटच्या, तरी त्यांना रियूज कंटेंट दिला.
मनीषा कदम, ताई माझं सबस्क्रायबर 1200 आहेत आणि वॉच टाईम 1000 आहे आत्तापर्यंत. ताई तुम्ही खूप छान समजून सांगितलं, thank you ताई. ताई आभारी आहे. फक्त ताई ना व्हिडिओ जसं होईल तसं चांगला लोकांना कंटेंट द्यायचा प्रयत्न करा. आणि हे बघा, कोणी सुद्धा ना टेन्शन घेऊ नका, काय नाही हो. यूट्यूब हो करतं आपलं. आपलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, एक दिवस आड करून का होईना व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. यूट्यूबसुद्धा करतायत आपले चॅनेल सक्सेस. वीरा लाईफस्टाईल, हाय ताई, माझं चॅनल बघा ना. हो ताई, बघते. ज्यांचे चॅनल चेक केले नाहीत त्यांना मी सांगितलंय, माझ्या कालच्या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी करते. लाईव्हमधून सबस्क्रायबर मिळाले तर चालतात का ताई? हो चालतात ना. लाईव्ह असू द्या, शॉर्ट्स असू द्या, लॉंग असू द्या किंवा आपण टाकलेली पोस्ट असू द्या, या चारीपैकी कोणीही आपल्याला सबस्क्राईब केलं तरी आपल्याला ते सबस्क्रायबर मिळतात. अमृता ताई, मी डेली व्हिडिओ टाकते. ताई जरा कंटेंट चांगला द्यायचा प्रयत्न करा. NNK production, ताई माझं चॅनल चेक करा ना. मी रेग्युलर 15 दिवस 20 ते 30, 20 ते 25 मिनिटांचे शॉर्ट्स फिल्म किंवा कॉमेडी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर माझा चॅनेल ग्रो होईल का? 20 ते 25 मिनिटाच्या सुरुवातीला करू नका, कारण कोणी सुरुवातीला कसं आहे, तुमचा कंटेंट लोकांना म्हणजे तुम्हाला कोणी ओळखत नाही. तुम्ही लोकांपर्यंत पहिल्यांदा पोहोचलं पाहिजे. आधी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा. त्यामुळे एवढ्या मिनिटाचा कंटेंट देऊ नका. शक्यतो म्हणजे कमी मिनिटाचा द्या. आणि शॉर्ट्स फिल्म टाकताय ना, ते गुगलवरनं किंवा कुठून डाउनलोड करू नका, नाहीतर लगेच कॉपीराईट येईल किंवा रियूज कंटेंट येईल. शोभा वीरा लाईफस्टाईल, हाय ताई, हाय. काय घरगुती कथा, ताई जेवण झालं का? नाही ताई, आज उपवास आहे. आणि सांगायची गोष्ट अशी की स्वामी महाराजांचं 7 गुरुवारचं व्रत चालू आहे, त्यामुळं जेवण तर नाही काही. लर्न विथ वेदूच I, thank you, thank you ताई, आभारी आहे. कारण कसं होतं, तुम्ही प्रत्येकजण जो प्रश्न विचारता त्याचा उपयोग बाकीच्या लोकांना सुद्धा होतो. मनीषा कदम, माझं चॅनल मॉनिटाईज होणार का? चेक करून सांगा. हो ताई, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट द्या, मी चेक करून सांगते. घरगुती कथा, ताई तुम्ही कुठे राहता? मी मुंबईला राहते. भजन, हाय ताई, हाय. वीरा लाईफस्टाईल, ताई प्लीज माझं चॅनल शॉर्ट्स व्हिडिओतून आहे, बघा ना. ठीक आहे, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय ना तर शॉर्ट्सच व्हिडिओ चांगल्या टाका, कारण 3 महिन्याच्या आत 3 मिलियन व्ह्यूज आणा, चॅनल मॉनिटाईज होईल. कारण शॉर्ट्स व्हिडिओंना काही जास्त एवढा प्रॉब्लेम येत नाही. उषा हेमांगी उषा, ताई माझेही 3000 सबस्क्रायबर आहेत, अजून मॉनिटाईज नाही झाला का? मग 4000 वॉच टाईम कंप्लीट झालं नसेल. प्रभा मायक्रिंग, सबस्क्रायबर पण स्टॉप आहेत, छान व्हिडिओ बनवून पण व्ह्यूज नाहीत.
सबस्क्रायबर काय झालं असेल ताई? तुम्ही ते मायक्रीनच्या वस्तू बनवताय ना, मग ताई ते बघायला तुम्हाला माहीत आहे थोडंफार, हल्ली जास्त कोणी बघत नाही ताई. थोडासा वेगळा कंटेंट टाका ना, काहीतरी दुसरं अजून लोकांना शिकवायचा प्रयत्न करा ना. घरगुती कथा, काल तुम्ही चॅनलची माहिती दिली माझ्या, त्याबद्दल आभारी आहे ताई. खरंच मी सुद्धा तुमचे आभारी आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून दिला. शेतकरी, सॉरी, गौरी किचन, शताक्षी शिंदे, माझं चॅनेल. हो ताई, तुम्ही हे करा ना, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट द्या, मी बघते. गौरी हाय ताई, सिरियलच्या गप्पा. पण ताई, जर कॉपीराईटचा इश्यू नाही आला तर असे रिस्पॉन्सने माझा चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो का? प्लीज सांगा. अहो ताई, काय होतं, आत्ता सुरुवातीला ना आपल्याला कॉपीराईट जरी नाही ना दिला, 4-5 महिन्यांनी कॉपीराईट देतात, मग त्यावेळेला काय करणार? आणि हे रियूज कंटेंटचा आहे ना, नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, प्लीज समजून घ्या. काय माहीत कसं काय. घरगुती कथा, ताई मुंबईमध्ये कुठे राहता? तुम्ही कुठे राहता सांगा. मी बोरवली साईडला राहते. दीपा, श्री स्वामी समर्थ. माझा पण चॅनेल चेक करा, व्यवस्थित आहे की नाही आणि पुढे मॉनिटाईज होईल का? ठीक आहे, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट करा. इम्प्रेशन का अचानक कमी झालं, प्लीज सांगा. चॅनल थोडं चेक केलं पाहिजे जर, कारण आज सगळ्यांचं इम्प्रेशन कमी आहे. 10वी 12वीची परीक्षा आहे, क्रिकेटचं आहे, बऱ्याच जणांचे काही काही प्रॉब्लेम आहेत. आणि सगळ्यांना एक अजून एक सूचना देते की इथून पुढे सुद्धा आपल्या व्हिडिओंना थोडेसे सगळ्यांच्या व्ह्यूज कमी येणार आहेत, कारण प्रत्येकाच्या मुलांची परीक्षा चालू होणार आहे. मुलांच्या परीक्षा चालू झाल्या की कोणाला वेळ नसतो व्हिडिओ बघायला. यानंतर एप्रिल मे मध्ये बरेच लोक गावाला जातात, यात्रा असतात, देवदर्शनाला जातात, त्यावेळी सुद्धा व्ह्यूज कमी होतात. तुमचं चॅनेल मॉनिटाईज आहे का? हो ताई, मॉनिटाईज झालंय, म्हणून तर सगळ्यांना सपोर्ट करायला पुढे आले की चला बाबा, आपल्यामुळे बाकीच्यांना पण फायदा होऊ द्या. मराठी हाय ताई, thank you so much, thank you. Sheetal, subscriber वाढत नाहीत, काय करावं? सबस्क्राईबचं अजिबात टेन्शनच घ्यायचं नाही. महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित व्हिडिओ टाकायचे. प्रभात, शिवणकामाचे व्हिडिओ टाकू शकते का? मला शिवणकाम पण येते. हो ताई, उलट छान. शिवणकामचं तर एवढे चालतात ना व्हिडिओ. मला सुद्धा यूट्यूबकडनं म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे शिवणकामाचे व्हिडिओ टाकायला, कारण मी पण शिलाई काम करते, पण आता यूट्यूबचं चाललंय म्हणून मी शिवणकाम टाकत नाही. बिंदास्त शिवणकामचं टाका. तुम्ही जुन्या कपड्यांपासून काय बनवू शकता किंवा असं नवनवीन जुन्या टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवू शकता, असे बरेच बिंदास्त टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही.
हिमांगी, 4000 वॉच टाइम हा खूप आहे ना? नाही ताई, खूप कमी आहे. पुढं अजून ना तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत. पुढं जसं जाईल तसं कळेल. अजून आपल्याला $10 जमवायचे आहेत पिन, गुगल पिनसाठी, नंतर $100 जमवायचे आहेत पेमेंटसाठी. मयूर, ऑडिओ रेकॉर्डिंग कशी करायची? कॅमेरामध्ये जाऊन करता, इन शॉर्ट ॲपमध्ये करता येते किंवा कॅमेरा ओपन करायचा, स्क्रीन कॅमेऱ्याची ब्लँक करायची आणि समोर धरून सुद्धा ऑडिओ रेकॉर्डिंग करता येते. हिमांगी उषा, माझे सबस्क्रायबर वाढतात, चांगली गोष्ट आहे ताई. सिरियलच्या गप्पा, खूप विचार करून सुरुवात केली होती, आता काय करणार परत? मला मग वाटते सगळं सोडून द्यावं, काहीच करू नये. ताई प्लीज असं करू नका. हे बघा, सुरुवात केली आहे. आता तुम्ही मला एक सांगा, लगेच आपल्याला कसं यश पाहिजे? थोडंसं आपल्याला, आणि मी तुम्हाला म्हटलंच नाही ना तुम्हाला अपयश येईल म्हणून. मी काय सांगितलं तुम्हाला, गुगलवरून ते फोटो असले ना व्यवस्थित चेक करा, का तर परत रियूज कंटेंट नाही आला पाहिजे. म्हणून शक्यतो फ्री डाउनलोड इमेज असतात ना त्याच यूज करायच्या आपल्या व्हिडिओंना, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ताई लगेच हार नका म्हणू, आपल्याला अजून खूप मोठा टप्पा गाठायचा आहे. आणि आपण काय हार मानायला काय म्हणतात, महाराष्ट्राच्या रणरागिणी आहोत ना, लगेच कशाला हार मानायची? अजिबात हार मानू नका, करा, काही नाही होत. मराठी स्टोरी, बोरवलीला कुठे राहता? सगळा ॲड्रेस नाही ना इथं सांगू शकत मी, फक्त एवढं सांगते बोरवलीला राहते. साधना पाटील, हाय ताई, हाय. मीनाक्षी, नमस्कार ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, पेमेंट झालं का? त्याबद्दल नाही सांगू शकत अजून मी काही. साधना पाटील, चॅनेलचं नाव चेंज केल्यावर व्ह्यूज कमी होतात का? नाहीत होत, चॅनेलच्या नावाशी काही संबंध येत नाही. आपला कंटेंट व्यवस्थित. हाय ताई, माझा चॅनेल कधी मॉनिटाईज होणार? ताई 4000 होतो मॉनिटाईज. ताई एक महिन्यापूर्वी सुरुवातीला 16,000 इम्प्रेशन होतं, आता अचानक 200 इम्प्रेशन येत आहेत, असं का? काय होतं तुम्हाला सांगते, ज्यावेळेला आपला नवीन चॅनेल असतो ना त्यावेळेला यूट्यूब ना आपले व्हिडिओ पुढे पुढे पाठवत असतं आणि अचानक आपले ना यूट्यूब व्हिडिओ पाठवायचे बंद करतं. त्यांच्या म्हणजे त्यावेळेला ते दुसऱ्या नवीन चॅनलला चान्स देत असतं. पण ना एक करायचं, आपण हार मानायची नाही, आपले व्हिडिओ ना टाकत राहायचं इम्प्रेशन. तुम्हाला सांगू का, मी या संदर्भात एक व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे. माझं पूर्ण तुम्हाला मी ना 365 नाही 9 महिन्याचं तुम्हाला दाखवलेलं आहे. व्ह्यूज कशावरती गेले आहेत, कशा खाली, म्हणजे कमी जास्त कशा होत आहेत ना ते दाखवलेलं आहे. मग त्यावरून तुमच्या लक्षात त्या व्हिडिओत मी व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे. हाय ताई, हाय.
नमस्कार ताई, घरगुती नवीन आणि काय येतं आपलं तर चालेल का? हो चालेल, पण एक सांगू का, कळत नाही काय लोकांच्या मनात आलंय की लाईव्ह ना ना ज्या ताईंचे चॅनल चेक करा, प्लीज कमेंट टाका की चॅनल चेक करा म्हणून. मी प्लीज तुमचे चॅनल चेक करून सांगते.